आपण पाहताय Maharashtra Khabar News. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.
नमस्कार, मी सुद्धा महाराष्ट्र खबर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. ऊस तोडणी करणाऱ्या महिलेवर मुकादमाने अत्याचार केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. या घटनेमुळे खळबळ उडाली आहे. अमोल शिनगारे असं अत्याचार केलेल्या आरोपीचं नाव आहे. दिंद्रुडमध्ये हा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. महिलेच्या तक्रारीवरून दिंद्रुड पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अधिक माहितीनुसार ऊसतोड कामगार कुटुंबाचा उदरनिर्वाह करण्यासाठी एका गावातून दुसऱ्या गावात जात असतात. ऊस तोडणीचे कंत्राट पद्धतीने काम घेऊन मजुरांना त्या ठिकाणी कामाला पाठवण्यात असते. तर काम करणारे मजूर गरजेनुसार आगाऊ पैसे घेत कामावर त्याची परतफेड करत असतात. अशाच प्रकारे दिंद्रुडमध्ये तोडणीच्या कामाकरिता एका महिलेने काही रक्कम उचल म्हणून घेतली होती. दरम्यान मजूर महिलेने घेतलेल्या उचल रकमेतील काही रक्कम बाकी होती. ही बाकी रक्कम देत नाही म्हणून एका विवाहित मजूर महिलेवर मुकादमाकडून अत्याचार करण्यात आला. इतकेच नाही तर या महिलेचे अश्लील फोटो त्याने गावातील काही ग्रुपवर व्हायरल केले. हा प्रकार सहन न झाल्याने सदर महिलेने विषारी द्रव्य प्राशन करून आत्महत्येचा प्रयत्न केला. महिलेला तातडीने रुग्णालयात दाखल करण्यात आल्याने तिचा जीव वाचला. अत्याचार करणारा मुकादम अमोल शिनगारे हा घटनेनंतर फरार झाला आहे. धक्कादायक प्रकाराची पोलिसांनी गंभीर दखल घेतली असून संशयित आरोपीच्या अटकेसाठी पथक रवाना करण्यात आल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. पोलीस अधिक तपास करतायत.
आपण पाहताय Maharashtra Khabar News. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.